तर आज आम्हाला करायचं आहे लिंबाचं लोणचं गोड, उपवासाचं लिंबाचं लोणचं आहे ना कोमल?
हो.
तर कोमल आता गुळ बारीक करते आणि लिंब पण घेतलेले आहेत कापून. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आलेले आहे मी टाकळी भानला. तर इथं आहे माझी मैत्रीण. तर मैत्रिणीकडं आले तर तिला झालेला आहे नातू आणि नातू बघायला चाललेली आहे. तर इथं आता थांबले मी. तर आता तिचा मुलगा येणार आहे घ्यायला. तर चला आज आपण आता पाहूया माझ्या मैत्रिणीचं घर. तर तुम्हाला मागं पण एका व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे, तर पुन्हा आपण बघूया. तर मस्त असं मैत्रिणीचा नातू पाहायला आलेली आहे मी आणि आता इथं थोडं वेट करते.
वय क्लास लावले
काय
मी सरांना विचार.
टिफिन बॅग मध्ये कुत्रा आणलं का? आ बघू बघू बघू.
यांना दाखव, यांना दाखव.
अरे बाप, आहे का टिफिन बॅग मध्ये कुत्र? कोणी आणलं होतं टिफिन बॅग मध्ये कुत्र? हॅलो, ए बिल्लो.
नाही का बाळाचं बांधायचं कॅरी बॅग मध्ये कुठं?
निम्मच लोणचं करायचं आहे. काय करायचं अजून मग?
काय करायचं कल्याणी?
काय करायचं कल्याणी अजून काय करायचं?
मला वेळीपेक्षा बरं
तर मैत्रिणींनो, इथं संगीताच्या घरी आले. तर दुपारीच आले होते <laughs> संगीताच्या नाती ना धनू. तर कोमल करते लोणचं, लिंबाचं लोणचं करायचंय तिला गोड. तर मग चिरायला लागले आता. संगीताचं चाललंय काम. <laughs> तर संगीताला आहे ना नातू झाला, त्याच्यामुळं मग मी इकडं आले त्याला पाहायला, भेटायला. आणि इकडं आहे ना आज म्हणजे आता आहे ना सुरू झालेला आहे सप्ताह. तर नारायणगिरी महाराजांचा सप्ताह सुरू आहे शनिदेव गावला आणि इथं संगीताच्या त्यांच्या गावाच्या जवळच आहे. तर आम्ही उद्या जाणार आहोत त्या सप्ताहाला. तर त्यामुळं पण मग मी आलेले आहे. तर म्हणलं चला कामात काम, <laughs> दोन्ही पण कामं होते. हे बा चालूच आहे तिचं काम, शांत नाही बसणार, शांत बसणारच नाही काही ना काही काही. तर आमचे रामेश्वरम यात्रेचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल तर तुम्ही पहा. तर संगीता माझी मैत्रीण आहे लहानपणीची आणि भरपूर वेळा मी तिच्याकडे येत असते, ती पण माझ्याकडे येत असती. तर आता इथे ना कोमलला लोणचं करायचं आहे गुळातलं. तर मग अशा एका लिंबाच्या 8 फोडी करून घेते कोमल.
रानूला आहे ना अरबी अरबी भाषा येते है ना, अरबी भाषा येते. तर ते आहे ना दुबईला गेल्या होत्या, तर आता अरबी भाषा यायला लागली रानूला. त्याच्यामुळं ती मला आहे ना नाव विचारते. काय विचारते?
तुझं नाव काय?
माझं नाव काय आहे?
मिस रानू मिस.
हां. मग काय म्हणायचं?
पूर्ण नाव सांग.
नाही नाही, मिस मुक्की त्यांना म्हणायचं.
मिस मुक्की.
असं का?
तुम्ही तुमचं नाव सांगा.
हां, मंगल आढाव. तुझं नाव सांग तू आता.
आता तू तुझं नाव सांग.
प्रिशा संतोष चावरे.
चावले. <laughs> धनू, तुझं सांग ना नाव बेटा.
प्रिशा. प्रिशा.
गिशा. असे होय.
प्रिशा संतोष चावरे.
हां, चावले. असे होय. कोणला चावले? इकडे. सांग आता नाव तुझं.
प्रिशा चावरे बोल.
कोणला चावले? कोणला चावले? मला. फोनवर लय भारी बोलती ती. व्हिडिओ कॉलवर. आजी, आजी.
आजी.
काय चाललंय?
काय नाही.
काय नाही. तू स्कूलला जाते का?
नर्सरीला.
हा, काय तुझ्या स्कूलचे नाव?
चल.
गटकळ. गटकळ स्कूल.
असं आहे. आणि मग तू ABCD येते का तुला? 1 2 येतं का? काय येतं?
1 2 3 म्हणून दाखव. बोल 1.
3.
1 2 3 बोल.
1 बोल 1.
बोल 1 2 3 बोल.
2.
2.
3.
3.
4.
4.
5.
6.
6. <laughs> पुढचं बोलती.
7.
7.
10.
8.
9.
10.
होईन का किती? थोडं करून बघू लागलं का आपण नंतर. याला गोळी आणा बरं का, काय 4-5 झाले असते माझे. ए गरम असेल तर.
बाळाला आहे ना डोस दिलाय पायाला, तर गरम झालंय, तर थोडं बर्फाने शेकवलं ना तर व्यवस्थित होऊन जाईल. पण बाळाला शेकू बरं का, असं वाटेल शेकायचं?
त्याचं कापड टाकी त्यांनी.
कापड बाळा त्यात घ्यायचं. बाळाला ढोस दिलाय पायाला. हा, हे बर्फ आहे बघ, बर्फ.
कुत्री कुत्री.
इथे आहे बघ, इथं गोळा आलाय.
शेटिंग.
गरम गरम लागत आहे.
तुमचं शेटिंग चालू आहे.
हो.
चाची.
शेकायचे, असे शेकायचे बाळाला बर्फाने.
खाली खाली तर.
इथं अशी थोडी गाठ आली बरं का, गाठ आली.
कुठं जावं लागलं?
पेढत नाही का दाजी होता? विकीच्या पोराला 2-3 दिवसापासून आजारी पडले.
किती भारी कुत्री.
खाली हे बघ, हे बघ, बाळाला बाळाला डोस दिला ना पायाला.
इथं खाली बैस, खाली घ्यायचे बाळाला लागल. इथं खाली. रानू, इकडे कपडे टाकू रानू.
कसं हसतंय.
कपडे टाकू.
पाय गरम झाला बरं का त्याचा.
भारी ना कुत्राई. कुत्री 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 बर का कुत्री.
पाय ना गरम झालाय.
मोबाईल.
आता लोटीत लोट.
काय बर्फ कुठं खाऊ राहिली?
ठेवू नको टाकली बर्फ दे, ठेवू नको बर्फ आधी सर्दी अजून करून.
बस झालं, बस झालं. तर आज आम्हाला करायचं आहे लिंबाचं लोणचं, गोड उपवासाचं लिंबाचं लोणचं आहे ना कोमल?
हो.
तर कोमल आता गुळ बारीक करते आणि लिंब पण घेतलेले आहेत कापून आणि मस्त असं लोणचं आपण आता आपल्या कुंकू टिकली किचन प्रमाणे करणार आहोत.
बस अजून.
नाही, अजून लागल ना, बरंच लागल, बरंच येत नाही लिंब, त्याच्यामुळं अर्धा किलो तरी पाहिजे.
हम्म.
छान मस्त लोणचं होतं बरं का, गोड लोणचं. आणि एक वर्षभर टिकतं, लहान मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी पण मस्त असतं, पोळीबरोबर खाण्यासाठी पण आहे ना,
पराठे सोबत पण खाऊ शकतो.
पराठे बरोबर पण छान लागतं. तर मग आता आम्ही दोघी करतोय लोणचं. काय करायचं,
खिचडी मला मोठी.
आणि एका साईडला बसायचं साईडला.
बटाटा.
सोबतच टाकायचं ते गुळ आणि ते. गप्पा मारायच्या आता त्याच्याबरोबर. सगळे कामात गुंतलेत तिकडं. आले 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 गप्पा मारायला. धनो बाळा संग गप्पा मार.
धर मग.
द्यायचं ठेवून गॅसवर, पाणी होतं त्याचं, ठेवून द्यायचं चांगलं.
नाही, येऊ दे, येऊ दे, चला इथं. मला घेऊन ऑफिस.
बाला बाला फिरत आहे, बाला बघ कशी फिरत आहे, हू हू करीत होता.
पाणी आजी.
हे बघ, एवढं पाणी ठेवायचं त्याच्यात, रस रस ठेवायचा का?
हा, थोडं ठेवा ना.
बघ कसं झालंय.
छान वाटतं. मस्त झालं.
उपवासाला पण चालतंय, नवरात्रात, एकादशीला असं.
हम्म.